श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर जाऊ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक दहा मार्च. आजचे बोधवचन. रामावर ठेवावा विश्वास, सुखाने करावा संसार. श्रीराम. संसार असार आहे, तो परमार्थाला घातक आहे, अशी एक भ्रामक कल्पना आहे. प्रपंच आणि परमार्थ यांचं अहिनकुलावत हाडवैर नाही, उलट ते एकमेकाला पोषक आहेत. परमार्थाला लागणाऱ्या कच्च्या मालाचा पुरवठा प्रपंचातून होतो. प्रपंचातील देहभावाचं रूपांतर परमार्थात विदेह भावात होतं. देह हे मुद्दल किंवा भांडवल आहे. विदेह भाव हा नफा आहे. म्हणून महाराज सांगतात की सुखाने संसार करावा. प्रपंचात चार पुरुषार्थ साधायचे असतात: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. प्रारब्ध भोगण्यासाठी जन्म असतो. प्रारब्ध भोगता भोगताच पुरुषार्थ साधायचा असतो. पण माणूस अर्थ आणि काम हे दोन पुरुषार्थ मिळवण्यात जन्म फुकट घालवतो. धर्म आणि मोक्ष याकडे दुर्लक्ष करतो. प्रारब्ध भोगताना क्रियमाण निर्माण करतो आणि पुन्हा पुन्हा जन्म घेत फिरतो. अर्थ आणि काम हे प्रारब्धावर सोडावेत, त्यासाठी प्रयत्न करावेत, पण तो निष्काम कर्मयोग असावा. कर्तृत्वाचा अहंकार नसावा आणि ईश्वरी इच्छेने जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे. अर्थ किती मिळवावा आणि काम किती भोगावा याला मर्यादा नाही. मरेपर्यंत अर्थाची हाव सुटत नाही आणि कामाची वासना तृप्त होत नाही.
उलट त्यातून अधिक लोभ, मोह, मद, मत्सर, क्रोध हे विकार निर्माण होतात. देहभाव नष्ट न होता देहाहंकार बळावतो. अर्थ चंचल आहे, काम अतृप्त आहे, दोन्ही अशाश्वत आहे. अशाश्वत देहाने अशाश्वत मिळवू गेले असता अंती देहाची माती उरेल. शाश्वत आत्मज्ञान अनेक जन्म दूर जाईल. मुद्दल गेल्यावर नफा कुठला? म्हणून सुखाने संसार करावा हे सांगताना श्री Maharaj आधी पथ्य सांगतात की रामावर ठेवावा विश्वास. श्रीरामाच्या संगतीनं प्रपंचाचा प्रवास करावा, म्हणजे प्रपंच आणि परमार्थ या दोन रुळावरून जीवनाची गाडी अंतिम स्थानकावर निर्वेधपणे पोचेल. एका रुळावरून प्रवास सुरूच होत नाही. रामाच्या संगतीत प्रपंच केलात की राम सतत मार्गदर्शन करील. गीतेत भगवान श्रीकृष्णांनी आश्वासन दिलं आहे की मन आणि बुद्धी ज्याने मला अर्पण केली आहे त्याला मी मार्गदर्शन करतो. ददामी बुद्धियोगम ताम येन माम उपयांतिते. अशा प्रगतीपथाने तो राम अंती त्याच्याकडेच नेतो, ब्रह्मपद देतो. त्या रामावर ठेवावा विश्वास, सुखाने करावा संसार. प्रारब्धाने येणारी सुखदुःखे रामावर विश्वास ठेवून आनंदाने भोगावी, समाधानात राहावे. रामासह वनवासही सुखाचा होतो आणि रामाशिवाय सोन्याची लंका म्हणजे महाक्रूर रावणाचे राज्य. जीवनात सुखदुःखाची साथ असतेच, तिला रामाची साथ द्यावी. सदा सर्वदा योग त्याचा असावा. म्हणून अर्थ आणि काम प्रारब्धावर टाकून यदृच्छा लाभाने संतोष मानावा आणि धर्म आणि मोक्ष यांच्या प्राप्तीसाठी विवेक, वैराग्य, अनुसंधान, सत्संगती, सद्ग्रंथ वाचन आणि सद्गुरू सेवा या मार्गाने साधन करावे. साधन निष्ठेने आणि श्रद्धेने करावे. दृश्यावरील मन फिरवून सूक्ष्मात शिरावे. हा संघर्ष फार मोठा आहे. चंचल मनाला ज्याने निश्चल केले त्याने शिवधनुष्य पेलण्यासारखे आहे. तुकाराम महाराजांच्या साधकावस्थेतील एका अभंगाची याला साक्ष आहे.
रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. जीवाही अगोज पडती आघात, येऊन या नित्य नित्य वारू. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघियांचे काळे केले तोंड. आत मनाशी आणि बाहेर जगाशी रात्रंदिवस युद्धाचा प्रसंग आहे. जीवावर कठीण आघात पडतात, रोज त्यांचे निवारण करावे लागते. नामाच्या जोरावर त्या आघातांचे तोंड काळे केले. तुकाराम महाराजांचा हा लाखमोलाचा उपदेश साधकांना मोठा आधार वाटावा असा आहे. संसार सुखाने करावा, पण साधन सोडू नये. रामावर विश्वास ठेवावा, तो रामच साधन मार्गातील अडथळे दूर करील. प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही साध्य होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.